लोकसभा निवडणुकांची घोषणा झाली, मात्र अद्याप महायुती आणि महाविकास आघाडी यांचं जागा वाटप निश्चित झालेलं नाही. मविआतील जागावाटप अंतिम टप्प्यात असून उद्धव ठाकरे यांची शिवसेना सर्वाधिक म्हणजेच बावीस जागा लढवणार असल्याची माहिती आता मिळालेली आहे. काँग्रेस सोळा तर शरद पवार यांची राष्ट्रवादी दहा जागांवर लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान ठाकरे गटाचे पंधरा उमेदवार निश्चित झाल्याचं समोर आलेलं आहे. चार जागांवरून तिढा कायम असून त्यांचाही निकालही लवकरच लागणार आहे. ठाकरेंनी तीन संजयवर विश्वास दाखवल्याचं दिसत आहे. ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख तर परभणीतून पुन्हा एकदा विद्यमान खासदार संजय जाधव यांच्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे. जाधवांसह अरविंद सावंत, राजन विचारे, विनायक राऊत, ओमराजे निंबाळकर अशा पाच खासदारांना पुन्हा तिकीट देण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे यांचे संभाव्य पंधरा उमेदवार आहेत. उत्तर पूर्व ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील, दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत, उत्तर पश्चिम वायव्य मुंबईमध्ये अमोल कीर्तीकर तर ठाणेमध्ये राजन विचारे. मुंबई महानगर बाहेरचे उमेदवार पुढीलप्रमाणे: रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत, रायगडमधून अनंत गीते, हातकणंगलेमधून राजू शेट्टी बाहेरून पाठिंबा, मावळमधून संजोग वाघेरे, हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर तर परभणीमधून संजय जाधव, छत्रपती संभाजीनगर इथून चंद्रकांत खैरे, धाराशिव येथून ओमराज निंबाळकर, शिर्डी येथून भाऊसाहेब वाकचौरे, बुलढाणा इथून नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिम येथून संजय देशमुख. ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.